आताची एक अपघाताची मोठी आणि दुर्दैवी बातमी समोर येते. पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या तरुणांना एस टीने उडवलंय. या अपघातात तिघांचा जागीच मृत्यू झालाय. घोडका राजुरी फाटानजीक ही घटना घडली आहे. यामध्ये तीन जणांचा मृत्यू झाला असून दोघे जण जखमी झाले असल्याची माहिती प्रथमदर्शीकडून मिळत आहे. चला तर ही सविस्तर बातमीच जाणून घेऊया. बीड तालुक्यातील पिंपळनेर पोलीस स्टेशनच्या हद्दीत बीड परळी महामार्गावर बीड परभणी एस टी बस जात होती. बीड परळी महामार्गावर घोडका राजुरी फाटानजीक रस्त्याच्या कडेला पाच तरुण पोलीस भरतीची तयारी करण्यासाठी व्यायाम रनिंग करत होते. परभणी बसने पाच ही तरुणांना उडवल्याची घटना घोडका राजुरी फाटा नजीक घडली आहे. यामध्ये तीन जणांचा मृत्यू झाला असून दोघे जखमी झाले असल्याची माहिती प्रथमदर्शनीकडून मिळत आहे. सदरील घटनेत एस टी बस अपघातात या तीन तरुणांचा मृत्यू झालाय. सबोध बाबासाहेब मोरे, ओम सुग्रीव घोडके, विराट बब्रुवान घोडके यांचा मृत्यू झाला असल्याची माहिती समोर येत आहे. बीड जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहेत. इतर दोन जण बचावले आहेत.